ओबीसी यांनी मागासवर्गीयांना मतदान करावं अशी भूमिका घेऊन ही पत्र आज आपण ओबीसी समन्वय समितीच्या माध्यमातून या ठिकाणी भूमिका विशद करत आहोत. आणि सांगत असताना महाराष्ट्र राज्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत मागासवर्गीय यांनी ओबीसींना आणि ओबीसींनी मागासवर्गीयांना मतदान करत असताना आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी जे संविधानाच्या माध्यमातून सत्तेवर आलेलं जे काँग्रेस, आपण या ठिकाणी काँग्रेसनी भूमिका घेतली होती त्याची, तर आजचं संविधान लोकसभेच्या नंतर जर राहुल गांधीचं आपण स्टेटमेंट जर पाहिलं असेल तर मागासवर्गीयांचं आरक्षण संपुष्टात आणण्याची भाषा राहुल गांधी या ठिकाणी करतायत. शरद पवारांनी जर कालचं आपलं स्टेटमेंट पाहिलं असेल तर शरद पवारांनीसुद्धा जरांगेंच्या सुरात सूर मिसळून ओबीसींना वाऱ्यावर सोडण्याचा आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट नाही आहे. त्याच बाजूला दुसरी बाजू जर घेत असताना महायुतीची आपण या ठिकाणी भूमिका, त्यांची अद्याप पद्धतीने भूमिका कोणतीही ओबीसीच्या बाजूने स्पष्ट नसताना गुलदस्त्यात मराठ्यांच्याही बाजूने आणि ओबीसींच्याही बाजूने, अशा परिस्थितीत श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रभर ओबीसींच्या बाजूने ओबीसींची भूमिका घेऊन महाराष्ट्र आपली ओबीसी बचाव आरक्षण यात्रा काढून खऱ्या अर्थानं ओबीसींच्या मनात एक जिवंत स्फुल्लिंग निर्माण करण्याचं या ठिकाणी काम केलं आणि तोच आपला तोच धागा पकडून खऱ्या अर्थाने या ठिकाणी विधानसभेच्या माध्यमातून SC, ST आणि OBC अशा पद्धतीची एक मोठ बांधून उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीला आम्ही या ठिकाणी सामोरं जातो.
आजची पत्रकार परिषद कोणाच्या?